कर्जत तालुक्यातील भीमा नदीत होणाऱ्या वाळू उपशाला रोखण्यासाठी प्रशासनानं धडक मोहीम हाती घेतली आहे. तहसीलदार जयसिंग भैसडे यांच्या पथकाने नदीपात्रात पाठलाग करून 7 बोटी उद्ध्वस्त केल्या. कर्जत तालुक्याच्या सरहद्दीवरील भीमा नदीत तहसीलदारांच्या टीमने 6 तास अथक परिश्रम करत 15 किलोमीटर पाण्याचा प्रवास करत 7 वाळू उपसा करणाऱ्या बोटी फोडल्या. कर्जत तालुक्याच्या सरहद्दीवरून वाहणाऱ्या भीमा नदीत गेली अनेक दिवस महसूल विभागाकडून वाळू तस्करांविरोधात जोरदार कारवाई सुरू आहे. तहसीलदार जयसिंग भैसडे यांनी सिद्धटेक येथून दुपारी 2 वाजता भीमा नदीतील वाळू चोरून नेणाऱ्या बोटींवर कारवाई करण्यास सुरुवात केली. अनेक बोटी पळून जाण्यात यशस्वी झाल्या. या दरम्यान भीमा नदीतील 7 बोटी स्फोट घडवून उडवून देण्यात आल्या. यावेळी तलाठी गव्हाणे, राठोड, बिरुटे, पोलीस पाटील भोसले, बोट चालक चव्हाण यांच्यासह नगर मुख्यालयाचे पोलीस कर्मचारी RA Shinde, DC Jadhav यांनी कारवाईत सहभाग घेतला.
सिद्धटेकपासून मी खेडपर्यंत आपली शासनाची जी बोट आहे, इलेक्ट्रिक बोट, त्या बोटीतून पोलीस कर्मचारी, त्याचप्रमाणे माझे तलाठी कर्मचारी आणि मी स्वतः नदीत उतरून 15 किलोमीटरमध्ये प्रवास करून ज्या ज्या बोटी दिसून आल्या त्या बोटी आम्ही पाण्यामध्ये बुडवल्या, जेणेकरून त्या बोटीचा वापर पुन्हा वाळू चोरीसाठी होऊ नये असा त्याच्यामध्ये उद्देश होता. परंतु ज्यावेळी कारवाईला जातो त्यावेळी ते एकतर आपल्या बोटी घेऊन पसार होतात किंवा ज्या आहेत त्या बोटी आम्हाला बुडवता येतात, पण नंतर पुन्हा आम्ही एकदा माघारी आलो की पुन्हा त्या ज्या पळून नेलेल्या बोटी आहेत त्या बोटी पुन्हा पुन्हा पाण्यात उतरवल्या जातात. हा लपाछपीचा खेळ कायम चालू असतो. आम्ही एकूण 7 बोटी नदीमध्ये बुडवल्या. आता यानंतर मी दौंड तहसीलदारशी चर्चा केलेली आहे. या आठवड्यात आम्ही पुन्हा मोठ्या प्रमाणात संयुक्त कारवाई करणार आहोत की जेणेकरून दोन्ही तालुक्याच्या सरहद्दीवरील ज्या बोटी आहेत त्या फोडल्या जातील.
कर्जतसह दौंड तालुक्यातून सध्या भीमा नदी पात्रातील वाळू उपसा करणाऱ्यांविरुद्ध जोरदार मोहीम उघडली असली तरी वाळू माफियांना या कारवाईचा सराव झाला असून ते कारवाई होताच 2-4 दिवसात पुन्हा नव्या दमाने आपला उद्योग सुरू करतात. त्यामुळे यापुढे वाळू उपसा करणाऱ्या बोटी फोडण्याबरोबरच इतर कारवाई करण्यासाठी प्रशासनाला विचार करावा लागणार आहे. प्रतिनिधी Ashish Bora, महानगर न्यूज ब्युरो, कर्जत. बातमी आहे पाथर्डीतील. पाथर्डीत होमगार्डच्या वतीने.